श्रीमंत व्हावं असं कुणाला वाटत नाही. मात्र श्रीमंत होण्यासाठी आपल्याला प्रथम आर्थिक साक्षर व्हावं लागेल. म्हणजे पैसा कसा वापरावा हे पहिल्यांदा आपल्याला शिकावं लागेल आणि त्याच्या आधी पैसा कसा कमवावा हेही समजून घ्यावं लागेल. म्हणजे पैसे कमावण्याची वेगवेगळी क्षेत्र आहेत, ती आपण शोधली पाहिजेत. म्हणजे एकाच वेळी एकाच नोकरीवर किंवा एकाच धंद्यावर अवलंबून न राहता आपण वेगवेगळ्या मार्गाने आपल्याकडे कसे पैसे येतील, आपल्या हातामध्ये सतत पैसा कसा खेळत राहील या दृष्टीने आपण प्रयत्न केलं पाहिजे. त्या दृष्टीने व्यवसायाचं, नोकरीचं आपण नियोजन केलं पाहिजे आणि त्यातून मग श्रीमंतीची त्रिसूत्री शोधली पाहिजे. म्हणजे श्रीमंतीची त्रिसूत्री काय आहे, तर पहिल्यांदा मिळेल त्या मार्गाने पैसा कमावला पाहिजे, आपण त्या पैशाची बचत केली पाहिजे आणि त्यानंतर योग्य मार्गी तो पैसा गुंतवला पाहिजे. म्हणजे पहिल्यांदा पैसा कमावला पाहिजे, कमावलेल्या पैशामध्ये बचत केली पाहिजे आणि बचत केल्यानंतर आपण जो काही पैसा आपल्याजवळ राहील तो योग्य ठिकाणी आपण गुंतवला पाहिजे. म्हणजे खरं तर ही श्रीमंतीची त्रिसूत्री आहे. आपण काय करतो, एकाच व्यवसायावर अवलंबून राहतो किंवा एकच नोकरी आपण धरून बसतो आणि त्यामुळं आपण आहे तिथेच राहतो, जसे आहे तसेच जगतो, वागतो. जी श्रीमंत लोक झाले ते बघा, ते कधीही एका धंद्यावर अवलंबून नाही आहेत. त्यांचे अनेक व्यवसाय आहेत. एक व्यवसाय सुरू असताना ते दुसरा व्यवसाय सुरू करतात, दुसरा व्यवसाय सुरू झाल्यानंतर लगेच तिसरा व्यवसायाला ते हात घालतात. आणि म्हणून पैसे कमावण्याचे जे काही मार्ग आहेत ते आपण सातत्याने शोधले पाहिजेत. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपण जो फिजूल खर्च करतो तो थांबवला पाहिजे.